स्मरणात राहील.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या निधनाबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटांचं कधीही भरून न येणारं नुकसान झाल्याचं त्यांनी म्हटलंय. सर्वात लोकप्रिय अभिनेत्यांपैकी एक असलेल्या धर्मेंद्र यांनी आपल्या कारकिर्दीत अनेक संस्मरणीय भूमिका साकारल्या. त्यांनी पुढच्या पिढ्यांना मोठा वारसा दिलाय, तो त्यांना प्रेरित करत राहील असं सांगत राष्ट्रपतींनी धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ज्येष्ठ प्रख्यात अभिनेते धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटाच्या एका युगाचा अंत झाल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली आहे. धर्मेंद्र बहुआयामी, प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आणि अद्भुत अभिनेते होते. त्यांच्या प्रत्येक भूमिकेवर चैतन्यशीलतेचा आणि सखोलतेचा खास ठसा होता. त्यांनी साकारलेल्या विविधांगी भूमिकांनी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं असं पंतप्रधानांनी समाजमाध्यम संदेशात म्हटलं आहे. धर्मेंद्र हे त्यांच्या साधेपणा, मानवतावादी कार्य आणि प्रेमळ स्वभावासाठीही ओळखले जात असं सांगत धर्मेंद्र यांचे कुटुंबीय, मित्र आणि चाहत्यांच्या दुःखात सहभागी असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी धर्मेंद्र यांना श्रद्धांजली वाहिली. त्यांच्या निधनानं भारतीय सिनेमाचं मोठं नुकसान झाल्याचं शहा यांनी म्हटलं आहे. केंद्रीय मंत्री राजनाथ सिंग, नितीन गडकरी, अश्विनी वैष्णव, रामदास आठवले यांच्यासह अनेक मंत्र्यांनी धर्मेंद्र यांना आदरांजली वाहिली आहे.
महान कलावंत होतेच, पण त्याचबरोबर ते अतिशय उत्तम माणूस पण होते. संवेदनशील आणि लोकांना मदत करणारा उमद्या व्यक्तिमत्वाचा आणि सगळ्यांशी उत्तम संबंध ठेवणारा त्यांचं उमदं व्यक्तित्व होतं. माझ्याशी त्यांचे आणि त्यांच्या परिवाराचे खूप जवळचे संबंध होते आणि निश्चितपणे त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीचं जरी नुकसान खूप मोठं झालं असलं तरी पण एक चांगला नेक इन्सान, एक उमदा इन्सान, एक उत्तम मित्र आपल्या हातून गेला याचं दुःख आहे. मी त्यांना श्रद्धांजली अर्पित करतो आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भारतीय चित्रपटसृष्टीचा सुवर्णकाळ गाजवणारा लखलखता तारा निखळल्याची शोकभावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केली आहे. स्वप्नाळू युवा नायक ते तडफदार बलदंड नायक म्हणून साकारलेल्या वैविध्यपूर्ण भूमिका आणि हिंदी चित्रपटसृष्टीचा ही-मॅन म्हणून नाव ओळख निर्माण केलेले अभिनेते धर्मेंद्र चित्रपट रसिकांच्या सदैव स्मरणात राहतील असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. धर्मेंद्र यांच्या निधनानं भारतीय चित्रपटसृष्टीतील एका तेजस्वी पर्वाचा अंत झाला असून अभिनयाचा ही-मॅन काळाच्या पडद्याआड गेलाय अशा शब्दात उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. धर्मेंद्र यांच्या प्रभावी संवाद शैलीनं आणि अभिनयानं भारतीय सिनेमाला एक वेगळं स्थान प्राप्त करून दिलं. प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या धर्मेंद्र यांच्या अभिनयाची अमीट छाप रसिकांच्या सदैव स्मरणात राहील अशा शब्दात सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी आपल्या शोकभावना व्यक्त केल्या आहेत. सिनेमा जगतातल्या अनेक मान्यवरांनीही धर्मेंद्र यांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.